हो, मस्त झोप झाली बाई. सासूबाई इकडं कस काय यायल्या? अगो बाय बाय बाय, लय 100च्या स्पीडने आल्या ताई. Bye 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 bye. टिकली बी नाही माझी, टिकली कुठे?
एवढं का मग गडबड करायला लागली? हा? बघा, मला बघितलं की कसे कपडे उचलले.
हो बाया, किती लवकर बा, तिनं उचललं गडबडीनं.
बघा कसे उचलले, कशी भीती बघा ना पटकन.
मग असं का पाहिजे?
हा, तिला वाटलं काय की आता सासू आली, आपण हे करावं म्हणून.
मग ती भीती म्हणून तेवढा केलं तिने.
हा, भिली ना पटकन, बघा ना.
भिली नसती तर तिला तेवढी गडबड केली असती का?
नसती ना केली. कशी पळाली पण म्हणजे बाथरूममध्ये घेऊन शिरली.
मग तिला वाटलं असेल ना बाई, सासू आली बोलून माझे म्हणून आवरलं नव्हतं म्हणून आवरलं पटकीने.
आवरलं नव्हतं. मी अचानक आले ना आता, अचानक आले म्हणून तिने तसं केलं.
आते बाई, आलात होय? हा.
हो, आलं की.
पाणी.
बया, लय लवकर पाणी दिलं का? कस काय लवकर दिलं गड्या एवढं?
बसा ना, बसा.
हो. बस बस बस, नाही नाही, खराब नाही एवढं, बस.
हो, बसते गं माय.
अचानकच आलात, मला माहितीच नव्हतं.
यावं म्हणलं. मला वाटलं आता यावा, नीट नाटकं केलं असेल घरदार.
हो.
हा?
माझं एनी टाइम फिरायचंच असतंय असं.
स्वयंपाक केलास का?
स्वयंपाक केलाय ना.
काय काय केले?
केलं होतं बरं का, पण त्याला मुंग्या झाल्या, ती टाकल्या, आज ताजं बनवायचं.
मुंग्या झाल्या.
कस काय मुंग्या झालेल्या गेल्या एवढ्या मोठ्या स्वयंपाकाला?
मुंग्याच होत्या ताई, कसं काय?
कस काय होत म्हणा?
तशा कशा तरी होत्या.
मग काहीतरी त्याला खडू आणायचा असा बाजूला साईड नाही करायचा, मध्ये डोली ठेवायची आणि त्याच्यात हे करायचं. एवढा मोठा स्वयंपाक फेकून द्यायला आपण का घरची हाजीर आहेत का बरं? होय.
पाण्यात ठेवला नव्हता का?
गरिबी परिस्थिती आपली, करून खायचं आपल्याला, कसं काय करायचं? इतकाला अन्न फेकून दिल्यावर कसं व्हायचं?
ते शिव.
35 रुपये किलो ज्वारी झाली, 35 किलो बाजरी झाली, 35 रुपये किलो गहू झालाय. मग काय फेकून द्यायला आहे का इथं घरची काय आपल्याला शेतीबाडी?
थांबा, तुम्ही बसा, मी तुम्हाला चहा करून आणते हा.
राहू दे, राहू दे, नका, साखर नसल, दूध नसल.
नाही नाही, दूधच नाही तेवढं. पैसे देता का 20 रुपये?
हो, देते ना, देते देते. ठेव, अजून ठेवतो वर चहा करायला. मी काय कवा येईन, पण त्या कवा यायच्या ना आपल्या घरी.
हो ना.
आज आल्यात आहे.
ते दुधाला पैसेच नव्हते.
बरं बरं, मला सांगायचं फोन करून, मी आणला असतं येता येता दूध.
नाही, मी आणते जाऊन, मला फक्त 20 रुपये द्या दुधापुरते.
अगं, पैसे नाहीत ग माझ्याकडं.
आहे का?
20 रुपये द्यायचेत का?
एवढं गडबडीनं पसारा आवरला तरी त्या काहीतरी म्हणलं का तुला?
बिस्किटाचे पुडे बी आणले.
ते दोनच येते ना, चार पाच
बस झाले, बस झाले एवढेच.
सकाळी सकाळी ब्रेडचा पुडा बी लागन की ग.
चांगलं म्हणून खायचं, लई गुळवणी घ्यायचं नाही.
ही कितीची नोट आहे?
ती 50ची.
100ची.
नाही, 50ची ती.
सकाळी ब्रेड बी लागते की खायला.
हो, बिरेट बिरेट.
तुला घ्यायचं का दूध आणायचं का?
हो.
मग घ्यायचं असतं तर एवढे घे, नाही तर घेऊ नको, राहू दे, माझे राहू दे.
100ची द्या की मग.
नाही, 100ची नाही मिळणार. हे पाहिजे असते तर
आता लेकरू आहे ती, हे खाते ना.
बरं, तुम्ही बसा, मी चटकुनी जाते, चटकुनी दूध घेऊन येते.
उद्या सकाळी काय येणार?
नाही नाही, आता आले.
हा, जा. जा, जा, जा.
आणलं.
लयच लयच लवकर दूध आणलंस ग.
मी पळत पळत गेले, पळत पळत आले.
बाय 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 बाय, लयच लवकर दूध आणलं बाबा पटकन, एवढं सुपर.
हो, ते बिस्किटच्या पुढेच भेटले नाही.
कस काय?
काय माहिती म्हणून.
का ठेवले होती त्याला पैसे दुधाला, ऐका नाही, उद्या त्याला ठेवले ना?
थांबा, तुम्हाला कडक चहा, तुम्हाला कडक कडक एक नंबर चहा बनवून आणते.
एक नंबर आणला. 10 रुपये दुधाला ठेवलेस का उद्याला? अगं आणायचं लेकराला बिस्किटचा पुडा एक हा.